Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cervical Cancer. Cervical Cancerचा मराठीत अर्थ गर्भाशयाचा ग्रीवेचा कर्करोग होत आहे. Cervical Cancerला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Doctors say cervical cancer often have no symptoms. दुसरा वाक्य आहे, These may or may not progress to cervical cancer. तिसरा वाक्य आहे, If cervical cancer is diagnosed in its early stage, it can be cured. चौथा वाक्य आहे, The average age of women with invasive cervical cancer is between 45 and 50. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.